लेसनचं नाव आहे तुमचं plant structure and function. I think start झाली होती, लेसनला स्टार्ट झालं होतं. तर सगळ्यात महत्वाचं, जसं आपल्याला खूप सारे बॉडी पार्ट्स आहेत, we have different body parts, we have internal organ as well as we having the external organ. आपल्या शरीरामध्ये इंटरनल ऑर्गन्स आहेत की जे इंटरनल ऑर्गन म्हणजे काय, असे ऑर्गन की जे शरीराच्या आतमध्ये असतात. कुठले कुठले आहे जरा कमेंटमध्ये टाका बरं. Which are the internal organ. ज्यांना ब्लर दिसत असेल, थोडा पाऊस पण आलेला आहे, थोडा रेंजचा इश्यू असू शकतो, ठीक आहे. त्यानंतर अपलोड झाल्यानंतर हा व्हिडिओ तुम्ही परत बघू शकता. पटकन. येस, जयेश पाटीलने बरोबर सांगितलं, heart is a internal organ. अजून कोण टाकताय कमेंटमध्ये? आपल्या आतमध्ये, शरीराच्या आत असलेले ऑर्गन कुठले कुठले आहे? साधं सोपं आहे. त्यानंतर सानपने लिव्हर टाकलेलं आहे, गुड सानप. त्यानंतर अजून ऍबडॉमिन संजय आहेर, लंग्स टाकलेला आहे तन्मय मोरेने. Okay, very good, very good all of you. नंतर काय शर्वरीने लिव्हर टाकलेला आहे. त्यानंतर एवढंच आहे का रे बाळांनो? किडनी, हा कोणी टाकलंय रे? सोनारने किडनी टाकलेला आहे, लंग्स आहे तुमचे, ब्रेन आहे. कोणी टाकलंय? स्वप्नील दुसानेने ब्रेन टाकलेला आहे. Good good, all these. अजून तुम्ही जर इथून सुरुवात केली तर तुमचं ब्रेन आहे, ब्रेन झाल्यानंतर तुमचं इसोफेगस आहे, इसोफेगस असे आतमध्ये अन्ननलिका असते तुमच्या. नंतर वाइंड पाईप आहे तुमची, त्यानंतर तुमचं स्मॉल इंटेस्टाईन आहे, लार्ज इंटेस्टाईन आहे, तुमचं स्टमक आहे, तुमचं लिव्हर आहे, तुमचं पॅनक्रियाज आहे, तुमच्या किडनीज आहे, तुमचं हार्ट आहे, तुमचे लंग्स आहे. हे सगळे काय आहे तुमचे इंटरनल ऑर्गन आहे. एक्सटर्नल ऑर्गन कुठले सांगा रे? एक्सटर्नल की जे आपण बघू शकता. Yes, very good, very good. बरेच विद्यार्थी छान आन्सर देत आहेत. चला पटापट सांगायचंय की आपले कुठले external, which are the external organ? Come on, which are the external organ? Which are the external organ? Yes, very good. Jayesh पाटीलने सांगितलं eyes, yes, skin, hands. Then who is this? येवलेने सांगितलं लंग्स. नो नो, हा ते इंटरनल टाकलं, बरोबर आहे. स्किन. त्यानंतर तुमचं कुठले कुठले हा एक्सटर्नल विचारले बाळांना. इयर्स बरोबर आहे, स्किन बरोबर आहे. व्हेरी गुड, छान आन्सर देत आहेत सगळे. इथून सुरुवात करायची. इथून सुरुवात जर केली तुम्ही हा तर तुमचे हेड पासून सुरुवात केली, हेड आहे, तुमचे हेअर आहे, तुमचं फोर हेड आहे, तुमचे आईज आहे, तुमचं नोज आहे, तुमचे चिक्स आहे, चीन आहे, माउथ आहे, टीथ आहे, तुमचे इयर्स, आईज, तुमचं नेक आहे, तुमचे हँड्स आहे, तुमचं स्टमक आहे. स्टमक, सॉरी, स्टमक नाही बरं का, स्टमक आतमध्ये असतं, इंटरनल ऑर्गन. स्टमक बाहेर दिसत नाही आपल्याला, जे बाहेर दिसतात आपल्याला. तुमचे लेग्स आहे, हे सगळे काय आहे तुमचे एक्सटर्नल ऑर्गन आहे. क्लिअर? इंटरनल ऑर्गन आणि एक्सटर्नल ऑर्गन. तर जसं आपल्याला काय असतात हे आपले सगळे बॉडी पार्ट्स आहे, तसं जे वनस्पती असतात, जे प्लांट्स असतात, त्या प्लांट्सला सुद्धा ऑर्गन असतात, त्यांचे सुद्धा अवयव असतात. आता समजा मी एक प्लांट काढलं, एक प्लांट मी छोटासा प्लांट इथे मी काढते.
हे छोटंसं प्लांट मी काढलं, ठीक आहे. हे त्याचे लीव्ज काढले. एवढं ड्रॉइंग मध्ये छान नाही, पण मी त्याचे लीव्ज काढले, ठीक आहे. अशा पद्धतीने हे त्याचे लीव्ज काढले. इकडे छोटंसं छानसं फ्लावर काढले, एक असं फ्लावर. इकडे त्याचे असे रूट्स वगैरे दाखवले. हे त्याचे रूट्स अशा पद्धतीने दाखवले. आणि इकडे छोटंसं त्याला फ्रूट पण आलेलं आहे, ते जरा रेड कलरने दाखवते मी. ठीक आहे, सांगा बरं, which are the parts of the plant? पटापट सांगा, which are the parts of the plant? Yes, come on. Which are, hello Vaishnavi Mutkule, hello. Okay, which are the parts of plant? आपण सुरुवात करूया. Yes, come on. पहिला जो पार्ट आहे, काय नाव आहे त्याचं सांगा पटकन. छोट्या मुलांना सुद्धा येईल उत्तर देता. काय आहे? Which is the first part? Which is the first part? Come on, which is the first part? Yes, this is called as a roots. त्यानंतर याला काय म्हणणार आहे तुम्ही? What you call? याला काय म्हणणार? ही मधली जी भाग आहे, झाडाचा जो मधला भाग आहे, बरोबर सांगताय सगळे? येस, बरोबर. मोरे आहे, चौधरी आहे, वैष्णवी, ओके बरोबर. कल्पना पाटील आहे, ठीक आहे. तर दुसरा पार्ट आहे, त्याला म्हणणार तुम्ही, हा जो महत्वाचा, त्याला स्टेम म्हणणार. काय म्हणणार तुम्ही? स्टेम म्हणणार. याला काय म्हणणार? यांना सगळ्यांना सांगता येईल. What is this? These are the, very good, these are the leaves. They are called as a leaves. This is your flower, flowers. हे फ्लावर आहे आणि हे छोटंसं इकडे आलेलं आहे, फ्रूट आलेलं आहे, fruits. Okay, these are the parts of the plant. मग तुम्हाला कोणीही कधीही विचारलं, छोट्या मुलांपासून मोठ्या सगळ्यांना, which are the parts of the plant असा क्वेश्चन विचारला, तुम्हाला सांगेल, महत्वाचं सांगता आलं पाहिजे. Roots, stem, leaves, fruits and flowers, these are the important part of the plant. सगळ्यात महत्वाचं रूट आहे. रूट पासून आपण सुरुवात करणार आहे. Roots, what are the roots? या रूट्स आपल्याला मग आता ह्या लेसन मध्ये आपल्याला तुमचं जे प्लांट स्ट्रक्चर आणि फंक्शन आहे त्याच्यामध्ये पूर्ण याचा आपल्याला डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. रूट्सचा डिटेलमध्ये, स्टेमचा, लीव्हचा, फ्लावरचा, फ्रुट्सचा, सगळ्यांचा डिटेलमध्ये आपल्याला अभ्यास करायचा आहे. लेक्चर आवडतंय सगळ्यांना? लेक्चर आवडतंय? आवडत असेल तर लाईक करा सगळ्यांनी. ठीक आहे, आता आपण सुरू करणार आहोत आपलं roots. Okay, now we have to study about root. Yes, thank you, thank you everyone. सगळ्यांना लेक्चर आवडतंय? ठीक आहे. Now we are starting about roots. बघा, कुठली बिल्डिंग बांधत असतो किंवा कुठली वास्तू बांधत असताना आपण काय घेत असतो? घराचा पाया घेत असतो. त्याचा पाया भक्कम असा, असं म्हणतात की पाया जर भक्कम असेल तर बिल्डिंग छान उभी राहते. आणि आता बघा, नवीन जे कन्स्ट्रक्शन झालेलं आहे, तुम्ही बघा पेपरमध्ये वाचतात किंवा न्यूजमध्ये बघत असतात की हा पूल कोसळला, ही बिल्डिंग कोसळली, आत्ताच नवीन कन्स्ट्रक्शन झालं होतं, हे कोसळलं, ते कोसळलं. म्हणजे काय झालं? त्याचा रूट, त्याचा पाया जो आहे तो पक्का नव्हता. मग जसं हे जे प्रत्येकाला पाया असतो, प्रत्येक गोष्टीला काय असतो? बेस असतो. तसं जे वनस्पती आहे त्या वनस्पतींना पण काय असतात? रूट्स असतात. मग आपल्याला सगळ्यांना लहानपणापासून आपण शिकलो की रूट्स म्हणजे काय, रूट्स म्हणजे काय हे माहिती आहे आपल्याला. पण प्रॉपर ह्या रूटची जर डेफिनेशन तुम्हाला कोणी विचारलं तर काय येईल रे रूट्स म्हणजे काय? हे तुमचं एक छोटंसं प्लांट आहे किंवा हे जे तुमचं एक ट्री काढलेलं आहे इथे असं, हे तुमचं छोटंसं ट्री आहे. या ट्रीला खाली काय असतात? हे तुमचे मोठे मोठे असे रूट्स असतात आणि त्याला असे सब रूट फुटलेले असतात. ओके, हे रूट्स अशा पद्धतीचे फुटलेले असतात. ओके, हे रूट्स. मग आता रूट्सची जर तुम्हाला कोणी डेफिनेशन विचारली काय सांगाल? That is a part of the plant which grow under the soil, which grow below the soil. हा डेफिनेशन मनाने तयार करायची, रट्टा नाही मारायचा कोणी. The definition काय करणार तुम्ही? The part of the plant which grow below the soil and which give support to the plant is called as a root. So clear? सगळ्यांनी डेफिनेशन नंतर लिहून घ्यायची. The part of the plant म्हणजे वनस्पतीचा असा भाग, वनस्पतींचा असा भाग which grow below, दिसतंय आपल्याला कुठे वाढतो? मुळं काय वरती असतात का? असतात, काही काही झाडांची असतात ना. कशांची मुळे वरती असतात रे? काही झाडांची मुळं वरती सुद्धा वाढतात. सांगा बरं जरा मला, कोणत्या कोणत्या झाडांची मुळं वरती वाढतात रे? कमॉन. धात्रक आहे, शिंदे आहे, मुटकुळे आहे. चला पटकन, कुठल्या कुठल्या झाडांची मुळं वरती वाढलेली तुम्हाला दिसतात? कमेंटमध्ये टाका पटकन, मी कमेंट रीड करते तुमच्या नंतर. जेजूरकर आहे, आदित्य जेजूरकर, कमॉन. नंतर ही पुरकर आहे, त्यानंतर VIG gamers कोण आहे रे? श्रीराम देवरे आहे, श्लोक आहे, देशमुख आहे, येवले आहे. ओके, गुड गुड गुड. हा बरोबर बरोबर, छान आन्सर सांगतायत. वडाचे जे आहे, वडाचे जे झाड आहे तुम्ही सगळ्यांनी बघितलं आहे, त्याच्या रूटला स्पेसिफिक नेम आहे. त्या रूटचं नाव काय आहे? वडाच्या झाडाला म्हणजे मोठ्या मोठ्या पारंब्या येतात, त्या पारंब्यांना काय म्हणतात? काय म्हणतात रे? त्यांना म्हणतात प्रॉप रूट. काय म्हणतात त्यांना? They are called as a prop root. काहींचे बाहेर असतात, पण शक्यतो 99% झाडांची मुळं काय असतात? जमिनी खाली असतात. मग त्याच्यावरून तुम्ही डेफिनेशन करू शकता. The part of the plant which grow below the soil, below the soil, जो माती खाली वाढतो आणि काय करतो? And give support to the plant, and give support to the plants are called roots. Definition सगळ्यांना क्लिअर झाली? हा, तुम्हाला रट्टा मारायची गरज नाही, तुम्हाला लर्न करायची गरज नाही, फक्त एक झाड आणि त्याची मुळं लक्षात ठेवायचं. The part of the plant which grow below the soil and which give support to the plant is called as a root. सगळ्यांना क्लिअर? येस, क्लिअर झाले असेल तर येस टाका. टीचर आम्हाला डेफिनेशन समजली सगळ्यांना. Thank you. आणि सगळ्यांनी एवढ्या तुम्ही लाईक केलं. 99 स्टुडंट, 100 स्टुडंट्स आहेत, 100. चला, समजलं? स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर स्क्रीनशॉट एक घेऊन टाका पटकन.
ठीक आहे. मग आता हे रूट्स काय काम करत असतात रे बाळांनो? What is the function of this root? What are the function of this root? कोणी मला सांगेल का ह्या रूट्सचे काय फंक्शन आहे? जरा मला कमेंटमध्ये टाका. पहिलं काय करत असतं? पहिलं फंक्शन काय आहे? What is the first function of plant root? पहिले सगळ्यात महत्वाचं, तुम्ही बघा, जोराचा पाऊस आला, जोराचा पाऊस आला, डोंगराळ प्रदेशामध्ये पडला किंवा कुठे पडला, आता बघा साधा महापूर आला, त्या महापुरामध्ये सांगली साताऱ्याचे किंवा ते जे जिकडे खूप महापूर आला, चिखलाचं साम्राज्य झालं, सगळीकडे चिखल चिखल झाला. चिखल झाला म्हणजे काय रे? पावसाच्या पाण्याबरोबर ती जी माती आहे ती वाहून आली. जमिनीमध्ये जो मातीचा थर आहे 2.5 सेंटीमीटर थर तयार व्हायला किती वर्ष लागतात रे बाळांनो? किती वर्ष लागतात? 2.5 सेंटीमीटर मातीचा थर तयार होण्यासाठी किती वर्ष लागत असतात साधारण? किती वर्ष लागत असतात? येस, कमॉन कमॉन, कोण सांगते रे पहिले आन्सर मला? येस, किती वर्ष लागत असतात? तुमचा मातीचा फक्त 2.5 सेंटीमीटरचा लेअर, कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या दृष्टीने खूप इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, 800 ते 1000 वर्ष लागत असतात. किती? एवढा मातीचा 2.5 सेंटीमीटर म्हणजे तुमची स्केल घ्या बरं, त्या स्केलमध्ये जर मोजलं एवढा अंतर येईल तुमचं 2.5, एवढा तयार होण्याला 800 ते 1000 वर्ष लागतात. आणि जोराचा वारा आला, जोराचा पाऊस आला की ती माती एका झटक्यामध्ये, एका सेकंदामध्ये काय होत असते, वाहून जात असते, उडून जात असते. मग ही जी माती आहे, आता जोराचा पाऊस झाला, सगळीकडे चिखल चिखल, तुम्ही न्यूज मध्ये बघितलं असेल, चिखलाचं साम्राज्य झालं. मग काय झालं? सॉइल इरोजन झालं. मग तिथे जर त्या प्रदेशामध्ये खूप जर जास्त झाडं असते तर झाडांची मुळं काय काम करत असतात? To hold the soil, to hold the soil, this is the first function. मुळं काय करत असतात? माती घट्ट पकडून ठेवत असतात. जिकडे जास्त झाडं असतात ना तिथे मातीचं धूप जे आहे, जमिनीचं जे इरोजन आहे ते खूप कमी प्रमाणामध्ये होत असतं. ओके, हा आपल्याकडे आपला एक मुलगा सांगलीला आहे. हो हो हो, तिकडे पूर आलेला आहे, बरोबर आहे. सांगली जिल्ह्यातून पण एक विद्यार्थी आहे आपल्याकडे, ठीक आहे, बरोबर आहे. हा, सगळ्यात महत्वाचं, झाडांची मुळं माती घट्ट पकडून ठेवण्याचं काम करत असतं. दुसरं फंक्शन काय आहे? To absorb water and minerals. मग ते खाली दूरवरती, खूप दूरवरती हे जे मुळं आहेत, काही काही झाडं इतके विशाल काय असतात, अगदी बिल्डिंगला सुद्धा व्यापून. मी तुम्हाला माझा एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यामध्ये मी हे टाकलेलं आहे, पिक्चर्स टाकलेला आहे. इतके की ते मंदिर सगळे घरं झाकून टाकतात, इतके लांब लांब मोठे मोठे मुळं असतात. अगदी आता काही डेझर्ट रिजन मध्ये तर असे प्लांट असतात इतके खोलवर गेलेले असतात त्यांच्या टॅपरूट पाण्याच्या शोधामध्ये, कारण त्यांना पाऊसच पडत नाही तिकडे, पाणी खूप कमी मिळत असतं, खूप खाली दूरवरपर्यंत मुळं गेलेली असतात, म्हणजे अगदी दुसऱ्या गावापर्यंत सुद्धा मुळं गेलेली असते. एवढे लांब search, in search of water, पाण्याच्या शोधामध्ये खूप लांब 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 ही मुळं काय असतात, जात असतात. मग काय फंक्शन या मुळांचं? दुसरं फंक्शन काय? To Absorb water, minerals and salts. मग तुम्हाला जर 3 मार्काला प्रश्न आला, what are the function of roots, काय लिहिणार तुम्ही? To hold the soil, to hold soil, to absorb water, minerals and salt and to anchor the plant. म्हणजे त्या झाडाला काय म्हणतात, त्याची वाढ होण्यासाठी त्याला सपोर्ट देण्याचं काम कोण करत असतं? हे रूट्स. मग रूटचं फंक्शन समजलं, रूटची डेफिनेशन समजली असेल तर येस टाका, टीचर I got it, मला सगळं समजलेलं आहे. नंतर 2.5 सेंटीमीटरचा लेअर तयार होण्यासाठी किती वर्ष लागतात हे पण समजलं, येस टाका, teacher I got it. Thank you. 100 like झालेले, एकच लाईक राहिलेलं फक्त. Thanks for 100 likes. ठीक आहे, आपण रूटची डेफिनेशन क्लिअर केली आहे, parts of the plant clear केलेला आहे. ठीक आहे, आवाज येतोय माझा? येस, ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, गॉट it got it. त्यानंतर आपण बघणार आहोत पुढचं. येस, thank you, किती साऱ्या जणांनी लाईक केले, thank you everyone, thank you all of you. ठीक आहे, खूप साऱ्या जणांनी लाईक केले. ठीक आहे, तर सगळ्यात महत्वाचं आपण रूट्स बघितलं, रूटचं डेफिनेशन बघितली, रूटचे फंक्शन्स बघितले, त्यानंतर तुम्ही पार्ट्स ऑफ the plant बघितले, हे 3 टॉपिक क्लिअर केले. आता तुम्ही नोटबुकमध्ये काय करायचं, छानपैकी त्याचे रूट्सची 5 टाइम्स डेफिनेशन लिहायची आहे. त्यानंतर तुमच्या पुस्तकामध्ये रूट्सची एक डायग्राम दाखवलेली आहे, ती डायग्राम तुम्हाला मी दाखवते. ही डायग्राम सगळ्यांना दिसते. ही रूट्सची जी डायग्राम आहे, ही डायग्राम सगळ्यांनी काय करायची, नंतर 5 टाइम्स काढायची, ती समजावून मी सांगणार आहे. ठीक आहे, आता आपल्याला बघायचं आहे types of root. There are 2 types of root. मग तुम्हाला विचारलं जाईल की how many types of roots are there, किती टाइप्स आहेत बघा. Types of root, types of roots बोलाल का तुम्ही मला? How many types of roots are there? Yes, come on, how many types of roots are there? Yes yes yes, okay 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 okay, ठीक आहे. Okay, there are 2 types, right answer आहे. There are 2 types of root. दोन प्रकारचे रूट्स असतात. पहिलं आहे तुमचं fibrous root, fibrous roots, आणि दुसरं आहे तुमचं that is tap root. त्याला काय म्हणतात? Tap root. लक्षात ठेवा, तुम्हाला कधीही कोणीही मुळांचे प्रकार विचारले तर 2 प्रकार आहे. पहिला आहे fibrous root आणि टॅप रूट. फायब्रस रूटला मराठीमध्ये तंतुमय मुळं म्हणतात. म्हणजे साधं सोपं एक एक्झाम्पल घेऊया. तुम्ही ग्रास बघितलाय सगळ्यांनी, गवत, गवत सगळ्यांनी बघितलं असेल. हे गवत जे आहे आपण हाताने असं उपटलं, उपटलंय असेल तुम्ही, असं हाताने उपटलं की इझिली उपटलं जात असतं आणि ते झटकल्यानंतर ती माती खाली पडते बघा. मग त्याचे जे रूट्स असतात ते कुठले रूट्स आहेत ते? These are the fibrous root. असे त्याला धागे धागे धाग्यांसारखे असतात. Fiber like projections are arises, they are called as a fibrous root. Fibrous रूटची definition पण खूप सिम्पल आहे. फायब्रस रूटची तुम्हाला डेफिनेशन सांगते मी. That is fiber like root arising from the stem. ही याची स्टेम असते, या स्टेम मधून फायबर लाईक प्रोजेक्शन, प्रोजेक्शन म्हणजे काय, असा एक भाग बाहेर आलेला असतो, त्याला fibrous root म्हणत असतो. मग अजून कशा कशाचे रूट्स फायब्रस असतात रे? कशा कशाचे रूट्स फायब्रस असतात, कोण सांगेल मला? Yes, any one of you tell me which having the fibrous root. आता ह्या फायब्रस रूटचा एक एक्सपेरिमेंट करायचा आहे. तुम्ही काय करायचं छानपैकी, मागच्या वर्षी मी काय केलं होतं, बऱ्याच विद्यार्थ्यांना एक्सपेरिमेंट करायला लावलं होतं, त्याचा छान व्हिडिओ सांगितला होता काढायला आणि त्याचे फोटो पण काढायला लावले होते आणि मी ते युट्यूबवरती अपलोड केले होते. मग तुम्ही पण काय करायचं यावर्षी छानपैकी तो एक छान प्रोजेक्ट करा. काय करायचं, एक काचेचा ग्लास घ्यायचा आहे, घेतला काचेचा ग्लास, त्याच्यामध्ये पूर्ण पाणी भरायचंय, पूर्ण म्हणजे आटोकाट नाही भरायचं इथपर्यंत. आणि तिथे काय करायचं, एक ऑनियन ठेवायचंय तुमचा, एक ऑनियन, तुमच्या घरामध्ये कांदा असेल, ठीक आहे, तो ऑनियन ठेवायचा. ऑनियन ठेवल्यानंतर 3-4 दिवसांनी तुम्ही काय करायचं, ऑब्झर्व करायचंय. 3-4 दिवसांनी काय करा, ऑब्झर्वेशन करा. ऑब्झर्वेशन केल्यानंतर तुम्हाला असं दिसेल की ते जे ऑनियन आहे त्या ऑनियनला असे छोटे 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 रूट्स बाहेर आलेले दिसतील, पाण्यात ते तरंगलेले दिसतील, अराईज झालेले. ह्या रूट्सला तुम्ही काय म्हणणार, they are the fibrous roots, they are the fibrous roots. ठीक आहे, मग फायब्रस रूटची कन्सेप्ट क्लिअर झाली. मग fibrous root तुम्हाला पहिली गोष्ट डेफिनेशन क्लिअर करते मी, त्यानंतर तुम्हाला, कारण एक्झाम मध्ये हे विचारलं जात असतं, त्यानंतर तुम्हाला फायब्रस रूटचे एक्झाम्पल्स जर विचारले तर तुम्हाला सांगता आलं. पहिलं एक्झाम्पल मी तुम्हाला ग्रास सांगितलं, दुसरं सांगितलं ऑनियन सांगितलं. अजून सांगा रे फायब्रस रूटचे एक्झाम्पल कमेंटमध्ये टाका पटापट. चला फटाफट सांगा मला, कमॉन. ऑनियन आहे, बरोबर आहे, शिंदेने बरोबर आन्सर दिलेला आहे. अजून रे बोला, अजून फायब्रस रूटचे एक्झाम्पल सांगा, हा, ज्याला फायबर सारखं असतं, बोला पटकन. ठीक आहे, Yes, come on come on, तुम्ही सांगितलं तर सांगणार आहे, चालणार आहे. येस, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला गार्लिक माहिती आहे सगळ्यांना, गार्लिक लसूण, तुमची मम्मी भाजीमध्ये लसूण टाकते बघा, लसूण काहींना आवडत नाही पण चांगला असतो आपल्या शरीरासाठी. तो जे गार्लिक आहे ते गार्लिकचा प्लांट तुम्ही बघितलं नसेल तर तुम्ही बघा, सर्च करा गार्लिक प्लांट कसं असतं, त्याचे रूट्स पण काय असतात, fibrous root असतात. ठीक आहे, मी एक्सपेरिमेंट केला आहे, बुरकुलेने एक्सपेरिमेंट केलाय. Okay, very good very good. त्यानंतर गार्लिक आहे, तुमचे जे ग्रेन्स आहेत, सगळ्या प्रकारचे धान्य आहे, त्या धान्यांचे सगळ्यांची जी मुळं असतात ते काय असतात, fibrous root. मग कुठले कुठले रे बाळांनो, वीट आहे तुमचं, तुमचं ज्वार आहे, तुमचं बाजरा आहे, तुमचं राईस आहे, या सगळ्यांची जी मुळं असतात ती काय असतात? तुमचे fibrous root असतात. आणि हे सगळे काय असतात? Monocotyledon. What is it? Monocotyledon. Now what is mean by monocot and what is mean by dicot? He concept पण मी क्लिअर करते. डायकॉट आणि मोनोकॉट म्हणजे काय? तुम्ही भुईमुगाची शेंग खाल्लेली आहे, शेंगदाणा खाल्लाय सगळ्यांनी. त्या शेंगदाण्याचे काय होत असतात? इक्वली दोन, आपण जर तो तोडला तर इक्वल दोन पार्ट होत असतात, त्याला डायकॉट म्हणतात, त्याला डायकॉटिलिडॉन म्हणतात. किंवा तुम्ही काजू बदाम खाल्लाय, बदामाचे पण काय होत असतात? अशा पद्धतीने दोन इक्वल पार्ट होत असतात, त्याला म्हणतात डायकॉटिलिडॉन. म्हणजे असे धान्य किंवा असे वनस्पती ज्यांचे इक्वली दोन पार्ट होतात त्याला आपण काय म्हणत असतो? डायकॉट असं म्हणत असतो. आणि मोनोकॉट म्हणजे काय रे बाळांनो? मोनोकॉट म्हणजे आपण गव्हाचा दाणा घेतला, आपण तो तुम्ही हातोडीने तोडा कशाने, इक्वल थोडे दोन पार्ट करणार आहे. किंवा तुम्ही एक एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवते. हा, हे दिसतंय तुम्हाला? हे कॅशू आहे, काजू दिसतोय सगळ्यांना? हा काजू दिसतोय सगळ्यांना? हा, हे काय आहे? डायकॉटचं एक्झाम्पल आहे. आपण हा जर असा तोडला, बघा हा एक मिनिट, आपण जर असा ब्रेक केला, एक मिनिट, ते आता थोडं हे झालंय. बघा हा मी काय केला, तोडला, झाले त्याचे दोन इक्वल पार्ट तयार झाले. अशा पद्धतीने दोन इक्वल पार्ट काय झाले त्याचे तयार झाले. तसंच बदामाचे पण होत असतात, तसेच काय होत असतात तुमचे बदामाचे पण काय होत असतात, दोन पार्ट्स तुमचे तयार होत असतात, मग त्यांना डायकॉट म्हणतात. मग जेवढे जेवढे डायकॉट असतात त्यांच्यामध्ये तुमचे टॅप रूट असतो आणि जेवढे जेवढे मोनोकॉट आहे त्याला सिंगल म्हणजे त्याचे आपण दोन भाग करू शकत नाही. ग्रास, ऑनियन सीड आहे, गार्लिक आहे, व्हीट, ज्वार, बाजरा, राईस हे सीड आहे, त्याचे इक्वल पार्ट, अगदी इक्वल. भात तांदूळ आहे, तुम्ही तांदूळ घेतला, त्या तांदळाचे तुम्ही कशा पद्धतीने इक्वल पार्ट करणार आहे? त्या तांदळाचे दोन भाग करू शकत नाही. So they having the fibrous root. ठीक आहे, fibrous root सगळ्यांना I think clear झालं असेल. आता आपण बघूया तुमचं टॅप रूट. टॅप रूट कोणाकोणामध्ये असतं? तर मला एक्झाम्पल टाकाल का कमेंटमध्ये? कमॉन, हा मोनोकॉटचे जरा एक्झाम्पल टाकाल का? ओके, बरोबर. हा, भांगरेने बरोबर सांगितलं की कोणामध्ये कुठले रूट्स असतात, बरोबर टाकलेलं आहे. मोनोकॉट Thank you. कोण म्हणतंय कॉंग्रॅच्युलेशन? Sheetal Jadhav. Okay, banyan tree बरोबर आहे. जयेश पाटीलने बरोबर आन्सर दिला. Thank you. खूप सारे लाईक्स केले बरं का आज तुम्ही. आणि सगळ्यात महत्वाचं टॅपरूट. टॅपरूट म्हणजे तुम्हाला बघा ह्या अशा पद्धतीचं तुम्हाला जे पुस्तकात दिलेलं आहे असं मोठं एक रूट असतं आणि त्याला असे प्रायमरी म्हणजे हे मेन Primary root असतं आणि त्याला असे सेकंडरी रूट्स फुटलेले असतात. असे असे सेकंडरी रूट्स फुटलेले असतात. हे असे सेकंडरी रूट्स फुटलेले असतात. त्याला असे ह्या रूटला काय म्हणणार तुम्ही? टॅप रूट म्हणणार आहे. म्हणजे मोठे मोठे झाडे आहे तुमचे. बरोबर एक्झाम्पल सांगतात सगळे. बनियान ट्री आहे, टाका कमेंटमध्ये पटापट. बनियान ट्री आहे तुमचं. अजून कोणतं आहे रे? हा, तुमचं हिबिस्कस, जास्वंदीचं फुल, जास्वंदीचं झाड बघितलंय, हिबिस्कस ट्री आहे. हिबिस्कसचं पण टॅप रूट असतं. अजून बोला रे. ऍपल, ऍपल सफरचंदाचं झाड तुम्ही बघितलं असेल, पिक्चरमध्ये बघितलं असेल, याच्यामध्ये बघितलं असेल. ऍपल ट्री टॅप रूट असतं. अजून बोला कसले कसले टॅप रूट असतात. त्यानंतर तुमचे जे कॅरेट आहे, कॅरेट सगळ्यांना जे अंडरग्राऊंड आहे, अंडरग्राऊंड म्हणजे सगळे जे जमिनीखाली येतात, मुळा, गाजर वगैरे, बीट, स्वीट पोटॅटो वगैरे या सगळ्यांचे कॅरोट, रॅडिश. तुम्हाला नेहमी एक्झाम मध्ये कन्फ्युजनसाठी देतील की कॅरेट, रॅडिश याचे टॅप रूट असतो की fibrous root असतो, तुम्हाला सांगता आलं पाहिजे. समजतंय सगळ्यांना? आवडतंय लेक्चर? आवडत असेल तर लाईक करा आणि सांगा टीचर आम्हाला सगळं समजतंय, टॅप रूट, fibrous root सगळं क्लिअर झालंय. कॅरेट आहे तुमचा, रॅडिश आहे तुमचं, बीट रूट आहे तुमचं, बीट रूट आहे तुमचा, स्वीट पोटॅटो आहे, स्वीट पोटॅटो, या सगळ्यांचे टॅप रूट असतात. तुमचं मँगो ट्री आहे, तुमचा बनियान ट्री आहे, पीपल ट्री आहे, किती सारे खूप सारे ट्रीज आहे की ज्यांचं टॅप रूट असतो. त्यानंतर तुमचं रोज आहे. हा, तुम्ही याचं रोजचं झाड माहिती तुम्हाला, गुलाबाचं फुलं, गुलाबाचं झाड, याचे पण काय असतात? टॅप रूट्स असतात. मग तुम्हाला जर कधीही विचारलं fibrous root, मग धान्य लक्षात ठेवायचं, ग्रास, ऑनियन, गार्लिक हे लक्षात ठेवायचं आणि टॅप रूट मग सगळे झाडं लिहून टाकायचे सगळे, जे मोठे मोठे झाडं आहे आणि जे अंडरग्राऊंड असतात, कॅरेट, रॅडिश, बीटरूट. समजलं? आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारते. आता हे तुम्ही एक स्क्रीनशॉट घ्या आणि कशाची मुळं कशी असतात ते तुम्ही मला सांगायचं, ठीक आहे? आता बघू कोणाला किती मी जे शिकवलेलं आहे ते समजलं की नाही ते जरा मी बघते. ओके, आता कोण पटापट आन्सर देतं बघू प्रश्नांचे. आता मी तुम्हाला काही क्वेश्चन्स विचारते, मला सांगायचे की कशामध्ये कुठल्या प्रकारचं रूट आहे. Okay okay, tell me how many days required to form the 2.5 centimeter layer of soil? How many days required? फटाफट आन्सर द्यायची. How many days required to form 2.5 centimeter layer of the soil? Yes, come on, come on.
देतायत पटापट answer. Yes, very good. 800 to 1000 year required. Okay. So next question is sweet potato having dash dash root. Sweet पोटॅटोला कुठलं रूट असतं बाळांनो? स्वीट पोटॅटो मध्ये कुठलं रूट असतं? पटकन टाकायचं. मी कमेंट बघते एक मिनिट पटापट. त्यानंतर तुमच्या ऑनियन मध्ये कुठलं रूट असतं? ठीक आहे, बरोबर बरोबर सांगताय. त्यानंतर तुमचं मला सांगा ग्रास मध्ये कुठलं रूट असतं रे? ग्रास मध्ये कुठलं रूट असतं? Come on, come on, fast. Garlic, garlic मध्ये कुठलं रूट असतं? जल्दी. त्यानंतर तुमचं ऍपल ट्री मध्ये कुठलं रूट असतं रे? Apple tree, come on, apple tree मध्ये कुठलं रूट असतं? Apple tree. Yes, very good, छान आन्सर देतात सगळेजण. Very good, very good. त्यानंतर तुमचं जे टीक, टीक माहिती तुम्हाला? टीक, टीक जे ट्री आहे कुठलं रूट असतं तिथे त्याच्यामध्ये? त्यानंतर जोवार बाजरा राईस मेज मध्ये कुठलं रूट असतं? जोवार बाजरा राईस मेज मध्ये, कमॉन. खूप छान शिकवलंय तुम्ही. शुभम घाडगेला खूप आवडले. Thank you Shubham, thank you. सगळ्यांना माझं लेक्चर खूप आवडलं आणि सगळ्यांनी खूप लाईक्स पण केले ह्या लेक्चरला. हा व्हिडिओ सगळ्यांसोबत शेअर पण करा. ओके, तुमचे सगळे जे धान्य आहे जोवार बाजरा राईस मेज या सगळ्यांमध्ये काय असतं तुमचं? fibrous root असतं. Okay okay. So I think तुम्हाला हा टॉपिक आजचा क्लिअर झाला असेल. रूट्स कुठले आहे, fibrous root कुठे आहे हे पण समजलं असेल. त्यानंतर फंक्शन सांगितले होते रूट्सचे, ते पण समजलं तुम्हाला. काय काय शिकवलं आज मी? आज होमवर्कला काय करणार आहे तुम्ही? रूट्सची डेफिनेशन, रूट्सची डेफिनेशन 5 टाइम्स लिहायची. त्यानंतर function of roots ते 3 टाइम्स लिहा. function of roots लिहायचे. Types of roots, types of roots, त्याच्यामध्ये तुम्हाला फायब्रस रूटची डेफिनेशन आली पाहिजे आणि दुसरं टॅप रूटची डेफिनेशन पण तुमच्या पुस्तकामध्ये दिलेली आहे, ती पुस्तकामधून तुम्ही डेफिनेशन लिहून टाकायची आहे. फायब्रस रूटची तर खूपच सोपी आहे. The fibre like roots arising from the stem. हा इथे दिलेली बघा, तुमचं पुस्तक काढा, त्या पुस्तकामध्ये इथे फायब्रस रूटची डेफिनेशन आणि इकडे वरती टॅप रूटची डेफिनेशन इथे दिलेली आहे. ठीक आहे, आणि तिथे ऑनियनचा एक्सपेरिमेंट पण दिलेला आहे इथे, दिसलंय तुम्हाला? ठीक आहे, आता आपण थांबूया. कोणाला काही क्वेश्चन विचारायचे असेल तर विचारा. कोणाला काही अडचण असेल, टॉपिक समजला सगळ्यांना आजचा? Science टीचर मराठे म्हणतीये वृषाली मराठी. सेव्हन्थ स्टँडर्डचं बुक होतं सेव्हन आणि सगळ्यांसाठी युजफुल होतं. ठीक आहे, कोणाला काही अडचण? नो. ओके, थांबूया आता आपण इथे. Bye everyone, bye all of you.